मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करू. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुळदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शालिवाहन शक एकोणावीसशे सत्तेचाळीस, विश्वावसू नाम संवत्सर, दक्षिणायन शरद ऋतू, अश्विन मास, शुक्ल पक्ष, गुरुवार दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी. विजयादशमी. साडेतीन मुहूर्तापैकी एक पूर्ण मुहूर्त. दसऱ्याचा हा पवित्र सण तुमच्या घरात अपार आनंद आणो. दसऱ्याचा हा पवित्र सण तुमच्या घरात अपार आनंद आणो. भगवान श्रीराम तुमच्यावर व तुमच्या परिवारावर सुखाचा वर्षाव करो. भगवान श्रीराम तुमच्यावर व तुमच्या परिवारावर सुखाचा वर्षाव करो. दसऱ्याच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा मित्रांनो, आपणा सर्वांना माझ्यातर्फे माझ्या चॅनल शिवशरणार्थ. मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मामध्ये साडेतीन मुहूर्त सांगितलेले आहे. यापैकी विजयादशमी हा एक पूर्ण मुहूर्त आहे आणि हा पूर्ण मुहूर्त आजच्या दिवशी आहे. मित्रांनो, प्रभू श्रीरामांनी रावणाचा वध करून अधर्मावर धर्माचा विजय मिळवला. तो दिवस अश्विन शुद्ध दशमी होता, म्हणून हा दिवस विजयादशमी म्हणून संपूर्ण देशभरात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. आजच्या दिवशी पंचांग शुद्धी पाहिल्या जात नाही, पाहू नये. कुठल्याही कामासाठी मुहूर्त आजच्या दिवशी नसतो मित्रांनो. साडेतीन मुहूर्तापैकी एक पूर्ण मुहूर्त हाच फार मोठा मुहूर्त आहे मित्रांनो. पहाटे सूर्योदयापूर्वी तेलाभ्यंग स्नान करावे. मुख्य प्रवेशद्वाराला तोरण बांधावे. दारासमोर रंगीत रांगोळ्या काढा. नवीन वस्त्र परिधान करावे. विधिवत रोजची पूजा करा. गावाची सीमा ओलांडून आपण सोने आणणार नाही. उलट सोनेच आदल्या दिवशी बाजारात पाच दहा रुपयाला मिळते मित्रांनो. तेव्हा बाजारातून आणलेले आपटा पाणी सर्व देवतांच्या चरणी वाहा. आपल्या देहधारी गुरुला देखील वाहा मित्रांनो. मित्रांनो, आज सरस्वती, लक्ष्मी व शस्त्र पूजन केले जाते. अर्थात धन, ज्ञान आणि शक्तीची पूजा केली. देवघरा शेजारी एक चौरंग व पाट मांडा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्वसामान्य भक्तांनी किंवा जनांनी नेमकं दसऱ्याच्या दिवशी काय करावे हे या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. बाकी फापट पसरा मी यामध्ये सांगणार नाही.
तर देवघराशेजारी एक चौरंग वा पाट मांडा, यावर नवे कोरे वस्त्र टाका, यावर आपल्या घरातील सर्व शस्त्र ठेवा. उदाहरणार्थ चाकू असेल, सुरी असेल. माता सरस्वतीचा फोटो वा यंत्र ठेवा, माता लक्ष्मीचा फोटो ठेवा. ज्ञानाचे आदान प्रदान करणाऱ्यांनी वह्या, पुस्तके, ग्रंथ, लेखणीचे सामान, पेन, पेन्सिल इत्यादी ठेवा मित्रांनो. आपल्या घरात शालेय विद्यार्थी असतील तर त्यांचीही महत्वाची वह्या पुस्तके ठेवा, आपली धार्मिक पुस्तके ठेवा, यांचे पंचोपचार पूजा करा, महाकाली स्तोत्र पठन करावे मित्रांनो. आजच्या दिवशी आपणास शक्य असल्यास शमी व अपराजिता वृक्षवेलीचे पूजन देखील करावे मित्रांनो, जर आपणास सहजपणे उपलब्ध होणार असतील तर. आपल्या घरात कायदेशीररित्या काही शस्त्र, अस्त्र, अवजार, मशिनरी, विद्युत व तत्सम सामान, संगणक, प्रिंटर, मोबाईल फोन, असता घड्याळे, धुलाई मशीन, गॅस शेगडी, फ्रीज, वॉटर फिल्टर फिल्टर इत्यादी जे आपल्या रोजच्या नित्य जीवनामध्ये उपयोगात आण आणल्या जाणारे इलेक्ट्रिक किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत मित्रांनो, त्यांनाच आपण मशीन म्हणतो किंवा प्रत्यक्षात मशीन देखील असू शकते. तर अशा उपकरणाची आपल्याला आज पूजा करायची आहे, पंचोपचार पूजा करायची, कारण त्यावर आपली उपजीविका चालते मित्रांनो. ते आहे आपले आपल्याला धनप्राप्ती होणार, धनप्राप्ती झाली म्हणजे आपण आपले जीवन सुसह्य करणार नाही, सुखाचे जाणार, आनंदाचे जाणार. असे उपकरण, वस्तू, साहित्य असतील तर त्यावर गंगाजल व पंचगव्य एकत्र करून पवित्र करून घ्या प्रथम. यांचे पंचोपचार पूजा करा, वाहनाची, विद्याधनाची पूजा करा, जेणेकरून पुढे वर्षभर विना त्रास ते आपल्याला काम देतील मित्रांनो. सरस्वती मातेची प्रार्थना अशी आहे मित्रांनो. या कुंदेंदु तुषारहार धवला या शुभ्र वस्त्रा, या कुंदेंदु तुषारहार धवला या शुभ्र वस्त्रावृता, या वीणावर दंड मंडित करा या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिः देवे सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा. शुक्लां ब्रह्म विचार सार परमा माद्यां जगद्व्यापिनी वीणा पुस्तकधारिणीं भयदां जाड्या अंधकार पहां, हस्ते स्फटिकमालिकां विदधतीं पद्मासने संस्थितां, वंदे तां परमेश्वरी भगवतीं बुद्धिप्रदां शारदां.
खालीलप्रमाणे या देवतांचा मंत्र जप आपल्याला करायचा आहे. आपण हवन देखील करू शकता. श्री गणेश सर्वात प्रथम हे यांची शक्यतो आपण गायत्री मंत्र घ्यायचे, मी या ठिकाणी देत नाही, पण गायत्री मंत्र घ्यायचे मित्र. श्री गणेश गणपतीचा, आपल्या कुळदेवीचा, आपल्या कुळदेवतेचा जाहीर वा गुप्त गुरुमंत्र आपल्याकडे असेल, इष्टदेवतेचा, सरस्वती मातेचा, लक्ष्मी, काली, दुर्गा, नवदुर्गा, विष्णू, शिव इत्यादींचा गायत्री मंत्र आपल्याला एक एक माळ घ्यायची आणि एक एक माळ आपल्याला हवन करायची मित्रांनो. या दिवशी शुभकार्य, गृहप्रवेश, वाहन खरेदी आणि सोनं खरेदी करण्यात येते. किमान एक ग्राम तरी या मुहूर्तावर सोने नव्याने खरेदी करावे, म्हणजे पुढे वर्षभर तरी सोन्या चांदीची कमतरता आपल्या जीवनात आपणाला भासणार नाही. दसऱ्याला सोने खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते मित्रांनो. तसेच एकमेकांना समृद्धी व यशाचे प्रतीक म्हणून आपट्याची पाने सोने म्हणून एकमेकांना वाटावीत. विजयादशमी अनेक शुभ कार्यासाठी शुभ मुहूर्त मानला जातो. आजच्या दिवशी श्रीराम व दुर्गा मातेच्या मंदिरात जाऊन देवतांचे विधिवत दर्शन घ्यावे. गरजवंतांना अन्न वस्त्र दान करावे. तसेच ब्राह्मण देवतांना विधिवत यथाशक्ती दान धर्म अवश्य करावा मित्रांनो. आजच्या दिवशी अनेक शहर, गावात, राज्यात रामलीला नाटिका सादर केली जाते. सार्वजनिक पद्धतीने रावणाचा महाकाय पुतळा जाळण्यात येतो. सोबत रावणाचे दोन भाऊ मेघनाथ व कुंभकर्ण यांचेही पुतळे जाळले जातात मित्रांनो. तर हा सोहळा आपल्याला पाहायला मिळत असेल तर उत्तम आहे मित्रांनो, अन्यथा काही हरकत नाही मित्रांनो. फक्त आपल्याला गुणांचं जे आहे ते आपल्याला सद्गुण जे आहेत ते आत्मसात करायचे आहे मित्रांनो, दुर्गुण आपल्याला सोडायचे हे लक्षात घ्या. त्या दुर्गुणांचं आपल्याला दहन करायचं आहे. दुर्गा मातेने चंडिकेचे रूप धारण करून तब्बल नऊ दिवस महिषासुरासोबत युद्ध करून दहाव्या दिवशी म्हणजे आज अश्विन शुक्ल दशमीला वध केला. हमखास विजय प्राप्तीसाठी युद्धावर जाण्यापूर्वी शस्त्रास्त्रांची पूजा केली जाते. ही आपल्या हिंदू धर्माची परंपरा आहे मित्र. त्या युगाची ती गरज होती मित्रांनो. आपण कुठेही आता युद्धावर जाणार नाही, भांडण तंटा नाही, आपला कोणी शत्रू नाही, सर्व जे आहेत ते मित्र आहेत मित्रांनो. एकमेकात प्रेमाचे आदान प्रदान करायचे आहे, देवतांचे आभार मानायचे आणि त्यांचे गुणगान गायचे आहे मित्रांनो. आपल्या गावाचे, शहराचे, तालुका, जिल्हा, राज्याचे व देशाचे संरक्षण करण्यासाठी, आपापल्या सीमांचे रक्षण करण्यासाठी लागणाऱ्या कायदेशीर परवाना शस्त्रास्त्रांची यथासांग पूजाविधी व सरकारी थाटामाटात केली जाते मित्रांनो. तो त्यांचा भाग आहे, आपला भाग नाही मित्रांनो. कायद्याच्या रक्षणासाठी सदर पूजा केली जाते. शत्रूंचा पराजय करण्यासाठी व त्यांना परतून लावण्यासाठी शस्त्रांची पूजा केली जाते. आपणा सर्वसामान्यांना या शस्त्राशी काही देणे घेणे नाही मित्रांनो. व्ही आय पी मोठे लोक, राजकीय लोक, गुंडदादा लोक, करोडो रुपयांमध्ये खेळणारे लोक यांना शस्त्रास्त्राची गरज असते मित्रांनो. आपण सर्वसामान्य गरीब लोक चाकू, सुरे, फळे, भाज्या कापण्यासाठी आपण बाळगत असतो, आपल्या घरामध्ये ठेवत असतो मित्रांनो.
काही मांसाहारी लोक याने या वा कोयत्याने लहान मुक्या जीवांची हत्याही करतात किंवा मृत मांस कापतात मित्रांनो, जीवांचे चोचले पुरवतात. असो, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे मित्रांनो. त्रिमूर्तीचा व त्रिशक्तीचा युगायुगात अवतार होत असतो, तो केवळ धर्म व परमभक्ताच्या रक्षणासाठीच होत असतो. दुर्गा माता व श्री रामचंद्राचा अवतार आपणाला हेच सांगत आहे मित्रांनो. भगवंताचा द्वापार युगात भगवान श्रीकृष्णाच्या रूपात अवतार झाला होता. कंस मामा व कौरवांचा वध करून धर्माच्या व परमभक्तांचे रक्षण करण्यासाठी. यानंतर या कलियुगाच्या शेवटी भगवंत कोल्हापूर प्रांतात कल्की नावाने अवतार घेतील धर्माच्या व परमभक्तांच्या रक्षणासाठी. या कलियुगाची एकूण वर्षे चार लाख बत्तीस हजार आहेत मित्रांनो, हे लक्षात घ्या. तोपर्यंत आपल्याला वाट पाहावी लागणार आहे युगानुयुगांपर्यंत मित्रांनो. तोपर्यंत आपले करोडो जन्मांमध्ये प्रत्येक जन्मात आपण शास्त्रविहित कर्मेच करायचे आहेत, शास्त्र निषिद्ध कर्मे टाळायची आहेत मित्रांनो, हे लक्षात ठेवा आणि मानसिक संकल्प सोडा मित्रांनो प्रत्येक जन्मासाठी, कारण कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा विजयादशमी निमित्ताचा जो व्हिडिओ आहे किंवा दसऱ्यानिमित्ताचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिव शंभो महादेव.